जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नारायणगाव शहर परिसरामध्ये अतिक्रमण वाढत चाललेलं आहे. आपण नारायणगावचे उपसरपंच आहात, एक कार्यक्षम लोकप्रतिनिधी आहात. थोडंसं दुर्लक्ष होत आहे की जिल्हा परिषद निवडणूक आल्यामुळे सॉफ्ट कॉर्नर.
<laughs> नाही, दुर्लक्ष व्हायचं काही कारण नाही साहेब. प्रत्येकाला नोटीस द्यायचं काम चालू आहे. पण होतंय काय, जे रस्ते आहेत समजा आता मागच्या वेळेस ज्यांनी आमच्यावर आपण गॅस पाईपलाईन खोदली म्हणून इथं अधिकाऱ्यांनी आमच्यावर गुन्हे दाखल केले ग्रामपंचायत. पण आपण जर ग्रामपंचायत त्यांना वारंवार सांगतोय, अधिकाऱ्यांनी या गोष्टी बघितल्या पाहिजेत. आता हा आतला रस्ता राज्यमार्ग म्हणून येतोय, बाहेरचा रस्ता PWD आहे. मग अधिकाऱ्यांनी इनिशिएटिव्ह घेतलं तर आम्ही सहकार्याच्या भूमिकेत नेहमीच असणार आहोत. कारण बघा, एक दोन लोकांच्या फायद्यासाठी आपण 100 लोक नाराज होत असतात, कारण जे रोज चालणारे आहेत तर त्यांना अडचणीचा विषय आहे आणि हे कुठं ना कुठं लोकांच्या लक्षात राहतं, डोक्यात राहतं. त्यामुळं कोणाला पाठीशी जिल्हा परिषद किंवा ह्या अँगलने आपण काय पाठीमाग घालायचं काही कारण नाही. मी आत्ताही पत्र दिलीत, परतही पत्र देणार आहे साहेबांनाही. पुन्हा आता कालचा विषय झालाच आहे आपला, इथला विषय इनिशिएटिव्ह होता, साहेबांनी सांगितलंय आपण या सामंजस्याने तो आपल्यामुळे मार्ग निघाला. परंतु साहेबांनी जर वरती जिथून बायपास सुरुवात होतोय आणि जिथं बायपास संपतोय दोन ठिकाणी जर आपली माणसं ठेवली आणि मोठ्याल्या ज्या गाड्या ज्या आतून येतात त्या जर बंद केल्या तर मला वाटतं ट्रॅफिकचा विषय हा मूळ कळीचा मुद्दा तिथं आहे, तो सुटण्यास मदत होणार आहे. साहेबांनाही मी आज ते पत्र तयार करून देणार आहे की साहेब दोन्ही ठिकाणी तुमची जर दोन माणसं ठेवली, अशी माणसं तिथं आहेतच, त्यांनी जर तेवढं केलं तर मला वाटतं आपला ट्रॅफिकचा विषय संपण्यास निश्चित स्वरूपात मदत होईल.
नारायणगाव बस स्थानकाच्या समोर जे हॉटेल व्यावसायिक आहे त्यांच्या पायरीपर्यंत महसूल विभागाने सगळं तोडलेलं होतं. तर तुम्ही पंचायतीने पेविंग ब्लॉक बसवले, तर ते अतिक्रमण का त्यांच्या मालकीची जागा?
साहेब, आता अतिक्रमण, मालकीची जागा, उतारा जोपर्यंत त्यांचा आहे तोपर्यंत त्यांची जागा आहे. उतार्यातून काही ठिकाणी रस्ते कमी झाले नाही, हा शासनाचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं हा विषय जरी महसूल विभागाने त्यावेळेस कारवाई केली होती, यांनी सगळ्यांनी स्वतःहून ती काढून घेतली होती. जागा जरी रस्त्याची असली तर ती सुशोभित असणं यासाठीचा प्रयत्न होता तो सगळ्या व्यापाऱ्यांनी मिळून, की जेणेकरून स्वच्छता राहायला पाहिजे. स्टँडवर नारायणगावचं स्टँड आहे ते सुंदर दिसलं पाहिजे, सर्वसामान्य लोकांना तिथं त्रास कमी झाला पाहिजे. कारण चिखल पाणी हे सातत्याने आपण पाहिलं वाणी साहेब किती तर होतच.
मग त्या माध्यमातून खरं तर आपण तिथं पेवर बसवले होते. आणि असंच आमचं मानस असं आहे की रस्त्याच्या दोन्ही बाजूनी जर पेवर सगळीकडे असले तर निश्चित स्वरूपात गाव दिसायला सुंदर होतंय आणि त्यांनी लौकिक वाढतोय आणि लोक बाहेरून नारायणगावला प्रेफर करतात आणि म्हणून खरं तर ती आपण ती भूमिका मांडली होती.
जी ग्रामवैभव बिल्डिंग आहे त्याच्या जवळपास अतिक्रमण व्हायला लागले, टपऱ्या वाढू लागल्या, कोणाचा अभय?
साहेब, अभय मानण्यापेक्षा ग्रामवैभवचा तो ढवळ्यांचा तर गाळा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जुन्या बॉडीने काय केलं होतं, मग त्यालाही विचारायला त्याच्या अंगावर यायला नाही पाहिजे, म्हणून तिथं खरं तर आपण ती त्यावेळेस ग्रामपंचायतने त्यांना टपरी दिली आणि ती रस्त्याच्या आत आहे, म्हणजे तिथं जे आपलं कंपाऊंड होतं ते ग्रामवैभवमध्ये होतं. त्याचबरोबर इकडून जी राहूनची टपरी आहे ती आता हे तुमचं ड्रेनेज होणार आहे त्यावेळेस ती निघणारच आहे, त्यामुळे त्याचा काही फारसा विषय होत नाही. आणि जी जागा मोकळी आहे साहेब, ट्रॅफिकला अडचण होणार नाही अशाच ठिकाणी आपण ती एक टपरी, मला वाटतं माझ्या अख्ख्या 5 वर्षाच्या कार्यकाळात तेवढी एक टपरी मी ती दिली. तर त्या माध्यमातून खरं तर ते आता त्या ड्रेनेजच्या माध्यमातून ती निघूनही जाणार आहे. त्यामुळे मला वाटत नाही मग बाकी ठिकाणी कोणाला अभय द्यायचं आपण काही कारण आहे.
बस स्थानकाच्या समोर काही हातगाड्या लागतात, काही म्हणजे कोल्ड थंड पेयांच्या, हे परप्रांतीय मंडळी त्यांना कोणाचा अभय आणि त्या गाड्या रस्त्यामध्ये लागतात.
साहेब, मी परतही म्हणतोय, स्टँडचा परिसर हे खरं तर शासनाचा विषय आहे, PWDच्या अधिकाऱ्यांचा विषय आहे, त्यांनी तो बघावा, त्यांनी तो बघितला पाहिजे. कारण हा आपल्या अखत्यारीतला विषय हा ठीक आहे साहेब, 2 रुपये त्या बिचाऱ्यांना मिळतात, पण त्यांनी सुद्धा ट्रॅफिकला अडचण होईल अशा पद्धतीने ते कोणताही व्यवसाय केला नाही पाहिजे की जेणेकरून आता ते थंड पेय रात्रीचं आपण बघतोय 1 2 3 4 4-5 गाड्या उभ्या आहेत. आता याला अभय कोणाचं आहे काय आहे मला माहित नाही साहेब.
तुमची भूमिका काय?
नाही, माझी भूमिका एवढीच आहे, त्यांनी ट्रॅफिकला अडचण होऊ नये अशा पद्धतीने त्यांचे व्यवसाय करावेत. कारण व्यावसायिकांना परप्रांतीय जरी असले साहेब, व्यावसायिक आहेत, आपल्याही पोरांनी करावे धंदे, आपणही त्यांना अशा ठिकाणी रात्रीच्या वेळेस समजा रस्त्यावर गर्दी कमी असते अशा वेळेस आपणही त्यांना सहकार्य करायच्या भूमिकेत असतोयच. मग आपल्याही मुलांनी धंदे केले तर आपणही त्यांना काही नाही म्हणायचं काही कारण नाही.
नारायणगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फ्लेक्स लागतायत, सगळं विचित्र परिस्थिती दिसते, थोडंसं पंचायतीचं दुर्लक्ष होतंय का?
मी परतही म्हणतोय, फ्लेक्स सुद्धा रस्त्याच्याच कडेला आहेत साहेब. अधिकाऱ्यांचीही जबाबदारी झटकायचं काम आम्ही काय म्हणत नाही, आमची जबाबदारी नाही आहे ना साहेब.
ग्रामपंचायतीच्या हातामध्ये
काही लोक आमच्याकडून परमिशन घेतात, परमिशन घेतल्यानंतर काय त्याला साहेब, त्याला आम्ही काही थांबू शकत नाही. परमिशन जर आमच्याकडून घेतली फ्लेक्स लावायची किंवा जी जाहिरात साहेब, दशक्रियांचे काही फ्लेक्स आहेत, किंवा मृत्यूचे काही फ्लेक्स आपल्याला लोकांच्या माहितीसाठी असतात, पण त्यांनाही आपल्याला बंदी करता येणार नाही. आणि शासनाने जर धोरण ठरवून घेतलं फ्लेक्स बंदीचं तर मला वाटतं हे सगळ्यात सोपं होईल. मग
नाही, कसं आहे, नारायणगाव शहराचं विद्रुपीकरण होतं, असे फ्लेक्स लावण्याचे ठिकाणं फायनल करावीत की जेणेकरून फ्लेक्स पण लागले पाहिजे, शहराचं विद्रुपीकरण पण होणार नाही.
निश्चित स्वरूपात साहेब आता लवकरच आपल्या आपल्या माध्यमातून गावकऱ्यांनाही मी विनंती करतो की लवकरच आपल्याला एक ग्रामसभा घ्यायची. मग त्यामध्ये खरं तर पार्किंगचा जो विषय आहे, आता जो आयरनीवर विषय आहे गावात, त्या संदर्भात काही हालचाली आपल्याला करायच्या, त्या संदर्भात काही जागा आपल्याला तिथं मिळणार आहे आणि त्या जागेच्या संदर्भात त्या पार्किंगच्या माध्यमातून मोठी समस्या सुटण्यासाठी मदत होणार आहे. मग त्यासाठी सगळ्याच गावकऱ्यांनी त्या ग्रामसभेला उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून विनंती करतो. मग त्याच वेळेस हा सुद्धा आपल्याला फ्लेक्सच्या संदर्भातला सुद्धा काही विषय आपल्याला घेता येईल किंवा अजूनही ज्या काही समस्या असतील, आपणही पत्रकार बांधवांनी सुद्धा आपण सगळ्या या कार्यक्रमाला या आपल्या ग्रामसभेला उपस्थित राहावं ही विनंती आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून करतो आणि लवकरच त्याच्यावर आपण काही निर्णय घेता येतो आपण तो पाहूया.
काल बस स्थानकाच्या समोर जी अवैध पद्धतीने पार्किंग होत होती त्यावेळेस नारायणगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार आणि तुमच्यामध्ये प्रेमाची शाब्दिक चकमक झाली.
साहेब, ती मी माझी भूमिका मांडली, त्यांनी त्यांची भूमिका मांडली, त्याला चकमक मानता येणार नाही साहेब.
मान्य ना, प्रेमाची शाब्दिक चकमक. साहेब, मी काय म्हणतो,
ऐका ना, माझा बोलताना बऱ्यापैकी आवाज उंच असतो, नाही मी नॉर्मल जरी बोलत असलो तरी समोरच्याला असं वाटतंय हा असं म्हणा नाही, गप्पा बांधण्यापेक्षा बा चर्चा विचार विनिमय तो झाला निश्चित स्वरूपात, वादावादीचा काही विषय नाही साहेब.
चला तुमच्या गप्पा झाल्या, तुमच्या गप्पा झाल्या, वादावादी नाही, चकमक नाही, प्रेमाच्या गप्पा झाल्या. तिथं आमचे एक सहकारी रवींद्र कोल्हे, त्यांच्यावरही तुम्ही कळत न कळत थोडेसे चिडलेच,
<laughs> साहेब काय होते, आमचं म्हणणं तुम्हाला हे आहे की आम्ही काय बोललोय, आता मी वाणी साहेबांशी ऑफ the record बऱ्याच गोष्टी बोलतो किंवा कोल्हे साहेबांशी ऑफ the record बऱ्याच गोष्टी बोलतो, ते आपण जर मी बोलतोय तर तुम्ही ते काय गप्पा झाल्या हे विचारायचं तुम्ही काय कारण नाही ना, तुम्ही मुद्द्यावर बोललं पाहिजे. तुमचा विषय काय आहे, ट्रॅफिकची सूचना समस्या सुटली पाहिजे, यासाठीचा प्रयत्न त्यांनी करावा, आपलं त्याला काही ऑब्जेक्शन नसणार आहे, कारण प्रत्येकाला तो हक्क दिलेला आहे. पण तोही मुद्दा सोडून बोलल्यामुळे ते थोडस तुम्ही म्हणताय तसं माझा आवाजच थोडासा उंचीचा असल्यामुळं थोडी अडचण होती, समोरच्याला वाटतंय मी ओरडतोय, रागावून बोलतोय किंवा अरेरावी पद्धतीने बोलतोय, असा विषय होतोय.
पण असं चिडून बोलल्याचं काय खेद, दुःख, वाईट वाटलं.
नाही नाही साहेब, बघा, पत्रकार बंधू हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, त्यांच्यावर ओरडून बोलणं जर तसं गेलं असेल कळत न कळत तर निश्चित स्वरूपात ते थोडंसं वाईट आहे, परंतु माझा स्वभाव किंवा माझा आवाज त्या पद्धतीचा असल्यामुळे थोडीशी अडचण होती, त्याबद्दल निश्चित स्वरूपात खेद आहे.
तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे तालुका संघटक आहे.
संघटन
चर्चा अशी होते की योगेश उर्फ बाबू पाटील लवकरच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षामध्ये जाणार आहेत.
साहेब, आता अजून वेळ आहे, पुढे बऱ्याच घडामोडी होतील, काय होईल काय होत नाही अजून ह्या सगळ्या.
ही अफवा वस्तुस्थिती.
साहेब, मी तेच सांगतो ना, भविष्यात आता रोज राजकीय वर्त अँगल बदलत राहतो. आपण पाहतोय राज्य पातळीवर काहीच ठरलेलं नाही, तेव्हा आपणही आता लगेच काही गोष्टी बोलण्यात, ज्यावेळेस ज्या काही गोष्टी आहेत त्यावेळेस तुम्हाला नक्कीच माहिती
उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सोडावंसं का वाटलं?
नाही. पण कुठं साहेब अजून आम्ही काही भूमिका, मी तर अजून कुठे जाहीररित्या सांगितलं नाही की मी पक्ष सोडतोय. चर्चा होती साहेब, चर्चा होत राहणार. आता त्यावेळेसही इलेक्शनलाही ती चर्चा होती, नंतरही त्या चर्चा झाल्या, तो ही चर्चा आहे
साहेब. दूर निघतो म्हणजे आग आहे, तुम्ही वास्तव काय स्वीकारत नाही आणि खरं का सांगत नाही?
साहेब. वास्तव
तुमच्या बैठका झाल्या, प्लॅनिंग ठरलं, मागच्या या आठवड्यामध्ये एकनाथजी शिंदे तालुक्यामध्ये येणार होते, परंतु त्यांची तारीख पोस्टपोन झाल्यामुळे प्रोग्राम पुढे ढकलला. तर चर्चा खरी खरी व्हावी.
नाही नाही साहेब, चर्चा खरी खरीच व्हायला पाहिजे, आमचं कुठं काय म्हणणं आहे. पण जी चर्चा ज्यावेळेस जे काही ठरलं ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम निश्चित स्वरूपात आम्ही करणार आहोत.
चर्चा अशी होती का तुम्ही प्रवेश करणार होता, परंतु अपघात झाल्यामुळं गावात दुःखद घटना घडल्यामुळे तो थोडासा नाही.
साहेब, आता ज्यांनी चर्चा केली त्यांच्याशी तुम्ही बोललं पाहिजे, मी तर काय तुमच्याशी या विषयावर चर्चा केली नाही.
समजा एकनाथ शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष किंवा त्या पक्षाचे नेते म्हणाले की बाबा योगेश भाऊ या आमच्या पक्षामध्ये,
नाही, आता बघा, आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांच्या माध्यमातून आपण गेली 10-15,
आता आमदार साहेबांचा पक्ष अपक्ष आहे, ते अपक्ष निवडून आले,
तेच म्हणतोय ना मी, तेच तुम्हाला म्हणतोय. त्याच्यामुळे आता मग एकनाथ शिंदे साहेब, जिल्हाध्यक्ष, ह्या सगळ्या गोष्टी नंतर आहे. मी परत काय म्हणतोय, नारायणगावसाठी ऐका ना, मी तेच सांगतोय.
पण त्यांनी जर निमंत्रण दिलं,
म्हणजे त्या दिवशी आमची, आता मी राजकीय त्यांच्या विरोधात काम केलं इलेक्शनला, परंतु त्यांनी सुद्धा भूमिका मांडली.
राजकीय विरोधात काम केलं म्हणजे असं जाहीर, आणि प्रत्यक्षात
हा, जाहीर केलं की साहेब आता इलेक्शनला प्रत्यक्षात काय केलं साहेब, मला दाखवा एक माणूस तुम्ही. मी जी भूमिका मांडतो, मला वाटतं नारायणगावकरांना सगळ्यांना माहिती, मी स्पष्ट भूमिका मांडणारा माणूस आहे. मला आतलं एक बाहेरचं एक असं काही करता येत नाही आणि मी ते करत पण नाही, माझा तो स्वभावच नाही. त्यामुळं त्यावेळेसही आमदार साहेबांनी मला म्हटले, नारायणगाव हे तालुक्याचं प्रमुख ठिकाण आहे, नारायणगाव हे तालुक्याचं नाक आहे, त्या संदर्भात आपल्याला एकत्र काम करावं लागेल आणि त्याला काय आपली अडचणच नसते साहेब. समोरच्यानी आपल्याला जर एवढं सांगतात ते, आमदार साहेब स्वतः म्हणतात ते, तर मी त्यांना लगेच तो प्रस्ताव पण दिला की पार्किंगची समस्या सुटावी म्हणून मी कालही तुम्हाला सांगितले की इथं जे मागे डेपो आहे याच्यावर जर पार्किंगचं शेड शासनाच्या माध्यमातून उभारलं तर आयुष्यभराची पार्किंगची शेड समस्या सुटणार आहे आणि त्यामध्ये आमदार साहेबांचं भरीव योगदान नारायणगावसाठी होईल. ते त्या माध्यमातून खरं तर मी तो विषय पण लगेच मांडला.
शहर परिसराचा विकास व्हायचा असेल तर सत्तेसोबत राहावं लागतं.
तर सत्तेसोबत
बरं, शिंदे साहेब म्हणाले किंवा शरददादा सोनवणे सुद्धा एकनाथ शिंदे पक्षामध्ये जाणार आहे, जर तुम्हाला म्हणाले की या इकडे,
साहेब, मी तेच सांगतोय, सगळ्या कार्यकर्त्यांना इथं बरोबर घेऊन बैठक करून जो काही विषय असेल तो निर्णय आपल्याला तो तसा घ्यावा लागेल. मी एकटा निर्णय घ्यायला किंवा मी एकटा निर्णय तुम्हाला सांगायला ती एक बैठक होईल, मग त्या त्या वेळेच्या भूमिका, त्या त्या वेळेची परिस्थिती ती ठरवू, मग ते बसू.
तर तुम्हाला तसं काही निमंत्रण आले आमच्या पक्षामध्ये या म्हणून?
साहेब, निमंत्रण आलंय, निमंत्रण येणार किंवा जे काही भूमिका, मी तुम्हाला परतही म्हणतोय की खाली जोपर्यंत सर्वसामान्य सगळ्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांची बैठक होणार नाही तोपर्यंत कोणताच निर्णय हा होणार नाही सर. म्हणजे नारायणगाव परिसर हो,
नाही, निर्णय जेव्हा होईल तेव्हा होईल, परंतु निमंत्रण काही आले का आमच्या पक्षामध्ये या?
नाही, निमंत्रण म्हणण्यापेक्षा प्रस्ताव आहेत, परंतु आता ते सगळ्यांची चर्चा करूनच हा विषय निश्चित स्वरूपात मार्गाला लागेल.
आमदार, आपल्या ST स्टँडवर श्रीमती विठाबाई भाऊमांग यांचा पुतळा आहे. ते नारायणगावचं भूषण आहे, परंतु फ्लेक्सबाजीने तो पुतळा कायम झाकला जातो.
ती
आणि आता तर त्या ठिकाणी असं स्वरूप आलेलं आहे तर वैयक्तिक भांडणं हे फ्लेक्सबाजीची सवाट व्हायला लागली आणि एकदम चुकीचं आहे बुवा असं वाटत नाही तुम्हाला?
पुतळ्याचा विषय मी तुम्हाला पहिला क्लिअर करतो. पुतळा आपण गेल्या 2-2.5 वर्षापासून शासनाकडे पाठपुरावा करतोय की विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांनी नारायणगावचं नाव संपूर्ण भारतभर नेलं, ते राष्ट्रपती पदक विजेते आहेत. मग स्टँडमध्ये एवढी जागा उपलब्ध असताना त्यांनी आम्हाला जर तिथं दिलं तर त्या पुतळ्याचं पण आणि स्टँडचं सुद्धा वैभव वाढणार आहे. मला वाटतं मी तो प्रस्ताव त्या दिवशी शरददादा आले ते आमदार म्हणून त्यांनाही दिलाय, मी ताईंकडे पण माग तो प्रस्ताव दिला होता, संतोष नानांच्या माध्यमातून आपण शासनाकडे तो प्रस्ताव ठेवलेला आहे, त्याच्यावर आपण लवकर निर्णय झाला पाहिजे. या संदर्भातला पाठपुरावा सुद्धा आपला त्या बरेच 2-3 वेळा मी पत्र पण परत दिले रिमाइंडर म्हणून. लवकर निर्णय होणं अपेक्षित आहे की जेणेकरून हा दोन्ही विषय आपले त्या माध्यमातून संपणार आहे आणि असं झाल्यानंतर स्टँडलाही वैभव येईल, आपलाही विषय हा जो विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांचा जो पुतळा, एक तर बसवताना ती जागा चुकीची होती, पण आता तो बसवलाय. पुतळा हस्तांतर करायचं किती मोठं, आपण हे 3 पुतळे आपल्या इथं पाहतोय, आपण ग्रामसभेला ठराव सुद्धा घेतलाय तो, हे तीनही पुतळे सुद्धा आपल्याला योग्य जागी योग्य ठिकाणी नेले पाहिजे.
अवघड आहे, अवघड.
ग्रामवैभव समोरचा छत्रपतींचा सुद्धा पुतळा तो सुद्धा आपल्याला हलवला पाहिजे. खरं तर आपल्या ग्रामसभेला हे सुद्धा विषय आहेत, निश्चित स्वरूपात त्याच्यावर चांगला मार्ग काढण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील आहोत. त्याला बरेच नियम, अटी, कागद हे सगळ्या गोष्टी पुतळा हलवण्यासाठी आहे आपण ते, परंतु तरी सुद्धा आपण जो विठाबाईंचा पुतळा आहे तो योग्य सन्मान ठेवून चांगल्या ठिकाणी तो आपण स्थलांतरित करण्यासाठी ग्रामपंचायत आग्रही आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.